आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
पक्षांनी जी भूमिका स्पष्ट करत नाहीत, त्यांचे प्रमुख नेत्यांची भूमिका आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु त्यांचे आमदार खासदार धडाधड पाठिंबा देत आहेत आणि सभागृहात सुद्धा बोलत आहेत की मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळवलं पाहिजे. ही असल्या भूमिका आहेत. म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचा GR तात्काळ काढा, कुठं बाकी जे कुणबीमधून प्रमाणपत्र आणि मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षणाला पाठिंब्याचे पत्र सगळ्याच खासदारांनी दिलेत, सरासरी सगळ्याच मराठा खासदारांनी दिले. त्या संदर्भात पत्रकार परिषद आहे आपली. हे आपल्याला
कोण करताय तसं?
आपली सुरुवात शरदचंद्र पवार साहेबाकडून आहे, कारण की पवार साहेबाच्या पक्षाचेच आमदार राजेश टोपे वारंवार त्यांनी दोन पत्र पूर्वी आंतरवाली सराटीच्या आंदोलनात दिले आणि त्यानंतर काल परवा त्यांनी अधिवेशनात विधानभवनामध्ये त्यांनी की याचा सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश तात्काळ काढा म्हणून मागणी केली. हे पवारसाहेब एकीकडे म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसी समाज नाराज नाही झाला पाहिजे, आणि राजेश टोपे इकडे कुठेतरी ही भूमिका घेतात. मग यामध्ये दोघांमध्ये म्हणजे काय नेमकं गोंधळ कळत नाही की पवार साहेबांचाच पाठिंबा आहे राजेश टोपेंना असं बोलण्यास किंवा राजेश टोपेंची भूमिका स्वतंत्र आहे, हे आपल्याला पवार साहेबांनी स्पष्ट केलं पाहिजे, हे आमची म्हणणं आहे.
काय बोलले राजेश टोपे? काय बोलले सभागृहात?
राजेश टोपे परवा मी त्यांचा व्हिडिओ ऐकला, सभागृहात म्हटले की बाबा राज्य सरकारने जो शब्द दिला आहे तो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश तात्काळ काढावा आणि मनोज जरांगे यांच्या उपोषणाचं जे मागणी आहे त्या मागणीला आमचं समर्थन आहे आणि तो तात्काळ लागू म्हणजे अध्यादेश लागू करून मराठा समाजाला न्याय द्यावा अशी मागणी केली. आता ही राजेश टोपे हे पूर्वी अनेक वेळा मंत्री राहिलेले आहेत आणि जबाबदार मंत्री राहिलेले आहेत आणि शरद पवार साहेबांचे निकटवर्ती असल्याचे सर्वांनाच परिचित आहेत ते. मग हे कुठेतरी पवार साहेबांची भूमिका आहे का राजेश टोपेंची एकट्यांची भूमिका आहे, ही स्पष्ट करण्यासाठी मी पवार साहेबांनाच विचारत आहे की पवार साहेबांची भूमिका आहे का? कारण की आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मी सुद्धा काम करतोय, मी सुद्धा त्यांच्या पक्षाचा पदाधिकारी आहे आणि कुठंतरी आम्हाला अनेक आमच्या पक्षाच्या बैठकामध्ये वारंवार सांगितलं जातं की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण आणि वेगळं दिलं पाहिजे, ओबीसीला कुठलाही त्याचा धक्का लागला नाही पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणाला कुठला ओबीसींना कुठला त्रास नाही झाला पाहिजे, अशा भूमिका मांडल्या जातात. परंतु वारंवार त्यांच्या पक्षाचे आमदार आता पाठीमागं अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बजरंग सोनवणे असतील, निलेश लंके असतील, अशा अनेक खासदारांनी सुद्धा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास पाठिंबा देण्याचे पत्र दिलेले आहेत. मग अशा जर पक्ष दोन भूमिका असतील तर पवार साहेबांनी हे मीडियासमोर, प्रसारमाध्यमासमोर येऊन स्पष्ट केलं पाहिजे की नेमकी आपलं भूमिका काय, की आपल्याला ओबीसींच्या आरक्षणातूनच मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे का, ओबीसींच्या आरक्षणातच मराठ्यांची घुसखोरी करायची का, ही त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. कारण पवारसाहेब हे सर्वांना परिचित जाणते राजे म्हणून आपण परिचित आहेत ते. आणि पवारसाहेबच मुख्यमंत्री असताना 1993-94ला या राज्यामध्ये छगन भुजबळ साहेबांनी मंडल आयोगासाठी शिवसेना सोडली आणि पवार साहेबांची साथ धरली आणि त्यावेळेस पवार साहेबांनीच मंडल आयोग या राज्यामध्ये प्रथम लागू केला होता. आणि आज पवार साहेबांचीच वेगळी भूमिका काय आहे हे आम्ही यामुळे संभ्रमात आहोत, कारण की पवार साहेबासारखा पुरोगामी विचाराचा माणूस आजपर्यंत आम्ही म्हणत आलो. पवारसाहेब सर्व समाजाला घेऊन काम करतात असं आम्ही आजपर्यंत म्हणत आलो, परंतु आज पवार साहेबांची कुठेतरी भूमिका बदलली काय आम्हाला याच्यामध्ये शंका येत आहे. कारण पवारसाहेब मीटिंगमध्ये बोलतात, भाषणात बोलतात आणि त्यांचे वारंवार त्यांचे जे खाली नेते आहेत, पदाधिकारी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, हे वारंवार कुठेतरी जरांगेंना सपोर्ट करताना दिसत आहेत. यामुळं पवार साहेबांनी त्यांचं स्पष्टीकरण लवकरात लवकर द्यावं आणि ओबीसींच्या बाजूने आपण उभे आहात की फक्त मराठ्यांच्या बाजूने आहात किंवा सर्वांच्या बाजूने आहात हे त्यांनी सांगितलं पाहिजे.
म्हणजे घनसावंगी मतदारसंघाचे आमदार राजेश टोपे यांचे बोलवे ते धनी शरद पवार साहेब आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
मग मी तेच पवार साहेबांकडून स्पष्टीकरण त्याच बाबतीतच मागत आहे, कारण की राजेश टोपे वारंवार म्हणजे यापूर्वी सुद्धा मी सांगितलं की राजेश टोपेंनी जरांगे यांच्या आंदोलनाला अनेक वेळा सहकार्य केल्याचं उघड झालेलं आहे आणि वारंवार जरांगेंना ते भेटतात, हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटतात, आंतरवाली सराटीमध्ये जाऊन भेटतात, त्यांच्यासोबत गुप्त बैठका झाल्या अनेक वेळा. इतकं होऊन सुद्धा त्यांनी दोन पत्र पाठीमागं सुद्धा आंदोलन सुरू असताना दोन दिवसाच्या फरकाने त्यांनी पत्र काढलं होतं. सुरुवातीला फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असं पत्र काढलं आणि 2 दिवसांनी असं पत्र काढलं की मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबी प्रमाणपत्रामार्फतच मिळालं पाहिजे. मग कुणबी प्रमाणपत्रामार्फतच जर आरक्षण म्हटलं तर नक्कीच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागतो आणि ओबीसीच्या आरक्षणाला धोका पोहोचतोय.
नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात पत्र दिलेलं आहे. तसंच पत्र तुम्हालाही त्यांनी दिलंय का?
आम्ही कल्याण काळे मला भेटायला आले होते, मी आणि लक्ष्मण हाके आम्ही दोन्ही उपोषणकर्त्यांना वडीगोद्री इथे भेटायला आले. मी स्वतः त्यांना बोललो की तुम्ही मराठा समाजाला जसं पत्र दिलं तर ते मला बोलले की मला माहीत नव्हतं, माझ्या मुलाने ते पत्र टाईप केलं. तर मी त्यांना सांगितलं ठीक आहे, परंतु तुम्ही आम्हाला सुद्धा पत्र असं द्या की बाबा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु कुठं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता वेगळं आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु कल्याण काळे यांनी, खासदार कल्याण काळे यांनी तात्काळ तिथून पळ काढला आणि अद्याप आम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नाही.
बरं, हाके सरांनी दुसऱ्या जिल्ह्यातून येऊन, तुम्ही तर इथलचे जालना जिल्ह्याचे आहात, हाके सर तर दुसऱ्या जिल्ह्यातले, इथे येऊन उपोषण आंदोलन करण्याचा उद्देश काय आहे?
आम्ही आहेत ना फाउंडर त्या उपोषण स्थळाचे आणि त्या उपोषणाच्या नियोजनाचे फाउंडर आम्ही आहेत. आमचे समन्वय समिती आहे आणि मी या त्याच मतदारसंघातला, जालना जिल्ह्यातला आणि अगदी आंतरवाली सराटीसुद्धा घनसावंगी मतदारसंघात येते. आम्ही घनसावंगी मतदारसंघातलेच आहोत आणि मी सुद्धा गेल्या अनेक 20-21 वर्षापासून फक्त ओबीसी चळवळीतच काम करत आहे आणि अनेक वेळा आपल्या माध्यमातून आपण पाहिले आहेत की आमच्या ओबीसीच्या जनगणना असेल, ओबीसीचं स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षणासंदर्भातले आंदोलन असतील, त्या संदर्भात अनेक वेळा आपण आंदोलनं केले आहेत. पण तसंच आंदोलन आम्ही कुठेतरी हाकेंचा आम्हाला संपर्क झाला आणि त्यांच्या आमच्या दोघांच्या विचाराने आम्ही आंतरवाली सराटीत आम्हाला आंदोलन सुरू करायचं होतं, परंतु प्रशासनाने आम्हाला विनंती केली की आपण आंतरवाली सराटीत नको आहे, कारण की कुठेतरी ताण वाढेल प्रशासनावर आणि याच्यामध्ये वेगळं काहीतरी होईल. तर आम्ही दोन पावलं पाठीमागं येऊन संविधानिक मार्गाने वडीगोद्री येथे आंतरवाली सराटीच्या वेशीवर आम्ही हे आंदोलन सुरू केलं. आणि आमचा लढा हा संविधानिक आहे, आम्ही कुठेतरी चुकीची मागणी नाही. आम्ही जे आमचं हक्काचं आम्हाला जे मिळतंय 27% ते आमचं राहिलं पाहिजे. आम्ही कुणाच्या आरक्षणाला विरोध केला नाही, परंतु त्यांना द्यायचं तर वेगळं द्या अशी आमची मागणी. परंतु अनेक नेत्यांची भूमिका संभ्रमात आहे. आज शिवसेनेचे सुद्धा उबाठा गटाचे अनेक चंद्रकांत खैरे आमच्याकडे आले, शिवाजीराव चोथे आम्हाला भेट देऊन गेले, परंतु त्यांचे जबाबदार वरचे नेते आम्हाला काही भेट द्यायला आले नाही. जसं जरांगेच्या आंदोलनाला भेट द्यायला हे जातात, परंतु ओबीसीच्या आंदोलनाकडे यांचं दुर्लक्ष आहे. म्हणजे यांनी स्पष्ट करावं की यांना ओबीसी सर्वच पक्षांना ओबीसीचं मतदान नकोय का? कारण फक्त यांना मराठ्यांच्या मतावर यांना राजकारण करायचं आहे का, हे यांनी येणाऱ्या काळात स्पष्ट केलं पाहिजे. आम्ही जिथं थांबतो तिथं ड्रोननी पाहणी झाली तरी काय फरक पडणार आहे? काय फरक पडत नसतो. ड्रोननी पाहणी केली म्हणून काय फरक पडणार आहे एवढं? आणि हे कुठंतरी काहीतरी एक खोडसाळपणाचं कृत्य असू शकतं एखाद्याचं, आणि त्यांच्यापैकीच एखाद्याने हे कार्यक्रम केलेला असू शकतो. कुठंतरी काहीतरी जाणीवपूर्वक उद्या पुन्हा आम्हाला सुरक्षा, आमच्या नेत्यांना सुरक्षा वाढवा असं करत. ऑलरेडी त्यांना सुरक्षा आहे, आम्हाला तरी सुरक्षा नाही. आम्ही गरिबाची लेकरं आहोत, आम्ही सामान्य शेतकऱ्याचे छोट्या छोट्या समाजातून येतो, म्हणून आमच्याकडे राज्य सरकारचं लक्ष नाही. आम्हाला सुद्धा धमकी आली, आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मागणी केली होती, पण अद्याप आम्हाला साधी सुरक्षा नाही, त्यांना तरी चांगली सुरक्षा आहे. परत सुरक्षा आहे. ड्रोन हे कुठेतरी काहीतरी एक दिशाभूल करण्याचा प्रोग्राम आहे. ड्रोनच्या बाबतीत म्हणजे पूर्ण ते हास्यास्पद विषय.